ती जमीन जेव्हा काढून घेतली जाते तेव्हा त्याची वेदना होणं हे फार नैसर्गिक आहे.
बरं.
आता त्याचे पैसे जास्त मिळायला लागलेत हा भाग वेगळा आहे. दोन हजार तेराच्या कायद्यामध्ये ही प्रक्रिया सोपी करून टाकली आणि मुळात जमिनीचा बाजारभाव ठरवायची जी रेडी रेकनर व्यवस्था आहे त्याच्या चारपट पैसे ग्रामीण भागात देऊन टाकावे.
बरं. हो.
आता प्रॅक्टिकली नव्या कायद्यानुसार भूसंपादन होत नाही, ते होतं नव्या कायद्याच्या संमतीने, म्हणजे कायदेशीर प्रक्रिया न राबवताच लोक म्हणतात येस या रेटला मी द्यायला तयार आहे.
बरं. ओके. तयार आहे. ओके. कोणताही प्रोजेक्ट म्हटलं की भूसंपादन हे आलंच. तर भूसंपादन खरोखर इतकी क्लिष्ट प्रक्रिया असते का शासनासाठी पण?
मुळामध्ये जेव्हा जमीन एखाद्याची आपण घेतो तो म्हणजे त्याच्या काळजाचा तुकडा असतो.
बरं.
आपल्याला भारतातला शेतकरी तर जमिनीला काळी आई म्हणतो, बरोबर आहे ना?
बरं. हो.
त्याला आई एवढंच महत्त्व जमिनीचं आहे.
बरं.
त्यामुळे जमीन जेव्हा काढून घेतली जाते तेव्हा तो एक फार भावनिक असा मुद्दा असतो.
बरं.
आणि नुसती जमीन घेतली नाही, त्याचं त्याचं जगण्याचं साधन आहे, त्याचं त्याच्यावर घर आहे, तिथे अनेक वेळा तो लहानपणापासून वाढलेला असतो, त्याच्या वडिलांची समाधी तिथे असते, अशा अनेक त्याला कंगोऱ्या आहेत. त्यामुळे जमीन हा विषय एवढा मोठा आणि व्यापक आहे की जमीन आणि शेतकरी यांचं एक अतूट नातं हजारो वर्षापासून पिढ्यानपिढ्या तयार झालेलं आहे.
बरं. बरं.
त्यामुळे ती जमीन जेव्हा काढून घेतली जाते तेव्हा त्याची वेदना होणं हे फार नैसर्गिक आहे.
बरं.
आता त्याचे पैसे जास्त मिळायला लागलेत हा भाग वेगळा आहे की दोन हजार तेराचा कायदा आल्यानंतर भूसंपादनाचा याच्यामध्ये रकमेमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आणि त्यामुळे त्यातला थोडा त्रास कमी झाला असं आपल्याला म्हणता येईल.
हं. हो.
पण दुसऱ्या पद्धतीने हा त्रास कसा वाढतोय ते पण आपण चर्चा करत राहू.
बरं. हो. सर, यातला जो पहिला प्रश्न आहे की दोन हजार तेरा तेरापासूनचा जो भूसंपादन कायदा बदलला, त्या कायद्यामुळे नक्की काय बदललं?
तीन महत्त्वाच्या गोष्टी बदलल्या.
बरं.
एक तर ब्रिटिशांच्या काळात अठराशे चौऱ्याण्णवला जो कायदा झाला होता त्याच्यामध्ये एक दोन वर्षाची प्रक्रिया होती.
हो. बरं.
सेक्शन चारची नोटीस द्यायची, कुठली जमीन घ्यायची ती मोजायची, त्यानंतर त्यांचे ऑब्जेक्शन घ्यायचे, हरकती घ्यायच्या, त्याच्यावर निर्णय घ्यायचा, मग पाचाची चौकशी करायची, सहाचं नोटिफिकेशन काढायचं, तिथून पुढे एक वर्षात अवॉर्ड करायचं.
बरं. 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 ओके.
आणि ही सगळी प्रक्रियेला तीन वर्ष लागत होती.
ओके.
दोन हजार तेराच्या कायद्यामध्ये ही प्रक्रिया सोपी करून टाकली आणि मुळात जमिनीचा बाजारभाव ठरवायची जी रेडी रेकनर व्यवस्था आहे त्याच्या चारपट पैसे ग्रामीण भागात देऊन टाकावेत आणि दोनपट पैसे शहरी भागात देऊन टाकावेत, असं ह्या कायद्यामध्ये केल्यामुळे आता प्रॅक्टिकली नव्या कायद्यानुसार भूसंपादन होत नाही, ते होतं नव्या कायद्याच्या संमतीने, म्हणजे कायदेशीर प्रक्रिया न राबवताच लोक म्हणतात येस या रेटला मी द्यायला तयार आहे.
बरं. हो. बरं. बरं. ओके. तयार आहे. ओके.
आणि ही प्रक्रिया सुलभ केली नॅशनल हायवे वगैरे लोकांनी किंवा ठीक आहे ह्याचे पैसे किती होतात, मग ते तीन वर्षांनी तुम्ही तेवढेच पैसे घेण्यापेक्षा तुम्हाला आम्ही आजच देतो.
बरं. बरं.
आणि मग ते पैसे आता रोख देत असल्यामुळे लोक त्याला सहजासहजी या कायदेशीर प्रक्रियेत न जाता संमतीने जमिनी देत आहेत.
बरं, ओके.
असं आत्ताचा फरक आहे.
फरक आहे. म्हणजे आता म्हणजे संमती म्हणजे शे शेतकऱ्यांची संमती घ्यायची आणि मग त्याला रक्कम द्यायची आणि त्याची जमीन ताब्यामध्ये घ्यायची.
ये अशी अशी पद्धत चालू आहे.
पद या हा कायदा आल्यानंतर भूसंपादन सोपं झालं का?
भूसंपादनाची लीगल प्रक्रिया सोपी नाही झाली, ती उलट अजून कॉम्प्लिकेटेड झाली.
बरं. बरं.
त्याच्यामध्ये पर्यावरणाचा आधी अभ्यास करावा, प्रकल्पाची गरज आहे का नाही ते तपासावं वगैरे वगैरे असं आलं. आणि मात्र हे मोठे जे प्रोजेक्ट आहेत त्यांना एकदाच पर्यावरणाचं हे मिळतं की समजा एक समृद्धी महामार्ग आहे, पुणे ते नागपूर एकदा घेतलं की प्रत्येक गावात जाऊन परत पर्यावरणाची परवानगी घ्यायची गरज नाही.
हं. हं. घ्यायची काही गरज नाही. Right, okay.
So मोठ्या प्रकल्पांसाठी हे सोयीचं आहे.
बरं.
जरी सुरुवातीचं एक वर्ष अभ्यासासाठी गेला, एक्सपर्ट लोकांकडनं ते तपासून घेणं वगैरे आलं, नदी नद्यांचं जे आता जे कॉन्ट्रवर्सी चालू आहे अशा वेळी प्रक्रिया फार मोठी आहे.
हो, हो.
ते दिल्लीला प्रस्ताव जातो, तो पर्यावरण विभागाकडे जातो, त्याचा एक सामाजिक अभ्यास होतो, कोणाचं विस्थापन होणार आहे ते होतं.
बरं.
हेच सगळी प्रक्रिया आपल्याकडे त्याच्यासाठी दोन कायदे होते, एक पुनर्वसन कायदा होता, एक भूसंपादन कायदा होता.
बरं. बरं.
म्हणजे भूसंपादन कायद्याचं काम करायच्या आधी पुनर्वसन कायद्याचं काम धरणा धरणग्रस्तांच्या बाबतीत करावं लागत होतं.
करावं लागायचं. करायचं. बरं.
आता हे काही राहिलं नाही.
बरं.
आता बेसिकली पुनर्वसनाच्या बाबतीत जरी हे लागू असलं तर नवीन धरणच होत नाही, त्यामुळे त्या कायद्याचं काम थोडं मागे पडलं.
बरं.
आणि नव्या कायद्यानुसार थेट रक्कम मला किती मिळणार अशा प्रॅक्टिकल विषयावर लोक आले.
बरं.
यामध्ये अजून दोन तीन पैलू आहेत. बहुतेक सगळे शेती करणाऱ्या लोकांबरोबरच त्याच्या तिप्पट ते चौपट लोक शहरी भागात राहणारे आहेत की नावावर त्यांच्या जमीन आहे पण ती शेती करत नाही.
हं. बरं.
त्यामुळे त्यांच्या दृष्टीने एक गोष्ट झाली की एक जड वस्तू कुठली तरी आपल्याकडे होती, त्या वस्तूचे आता पैसे मिळत आहेत आपल्याला, त्यामुळे ते ताबडतोब परवानगी द्यायला तयार आहे.
हं. बरं, ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
आणि त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.